रायगड जिल्ह्यातील निसर्ग प्रत्येक पर्यटकाला आकर्षित करत असतो. जिल्ह्यातील धबधबे हे पावसाळ्यातील पर्यटकांची आवडती ठिकाणं. मात्र काही पर्यटक अतिउत्साह दाखवत आपला जीव धोक्यात टाकतायत. असे काहीसे प्रकार कित्येक जणांच्या जीवावर बेततायत. याचं नुकतंच उदाहरण म्हणजे अवनी कामदार हिचा माणगाव येथील कुंभे इथं दरीत पडून झालेला मृत्यू. असे प्रकार पुन्हा घडू नयेत म्हणून प्रशासनानं कठोर पावलं उचलली आहेत. रायगड पोलिसांनी अशा पर्यटन स्थळावर प्रतिबंध लावले आहेत. प्रतिबंधांचं उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असं रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी सांगितलंय.
नमस्कार. कुंभे धबधबा माणगाव या ठिकाणी अन्वी कामदार या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक धबधबे, नद्या ओसांडून वाहत आहेत. अनेक तरुण तरुणी ट्रेकर्स या ठिकाणी येऊन साहसी किंवा काही ॲडव्हेंचरस असे काही स्टंट करण्याच्या नादात असतात आणि त्यामध्ये अशा काही अनर्थ घटना घडतात. त्यासाठी रायगड पोलिसांच्या वतीनं प्रतिबंधक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. याचं आपण सर्वांनी पालन करावं अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे आणि याचं जर उल्लंघन केलं तर कठोर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. जय हिंद.